हे बघा, या संदर्भात योग्य तो खुलासा माननीय मुख्यमंत्री यांनी केलेला आहे, त्याची चौकशी होणार आहे. आणि वडेट्टीवारांचं काय तुम्ही घेता हो? आज ते इथे आहेत, उद्या कुठे असतील, भविष्यात कुठे असतील, ते मार्ग शोधतायत मंत्री होण्यासाठी. त्याकरता स्वतःचं अस्तित्व दाखवण्याकरता अशा पद्धतीने आरोप करतायत, त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही.
पण आत्ताच कुठेतरी संधी साधून हा कार्यक्रम करता की काय?
विरोधी पक्ष कुठेतरी जे राज्यातले मंत्री आहेत त्यांना टार्गेट करताय, खास करून महायुतीतले मंत्री त्यांना टार्गेट करताय, काय सांगाल संदर्भात?
बघा, असं टार्गेट होऊन कोण टार्गेट होणार नाही. महायुती भरभक्कम आहे, महायुती घट्ट आहे आणि त्याचा काही परिणाम लोकांवरती होणार नाही.
तर सध्या गणेश नाईक यांना प्रभारी करण्यात आलेलं आहे, तर संजय केळकर यांना ठाणे शहर प्रमुख करण्यात आलेलं आहे. कुठेतरी युतीमध्ये गोची झालीचा आता चाललेला ह्या ठिकाणी काय सांगाल की युतीमध्ये आलबेल दिसून येते?
नाही, त्यांच्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत, पक्षाचे आमदार आहेत, तर त्यांच्यावर जर पक्षाची जबाबदारी जर दिली असेल तर त्यात वावगं काय आहे? त्यामध्ये युतीचं आणि युतीमध्ये काही भांडणं होण्याचा आणि याचा विषयच येत नाही. त्या त्या पक्षाची जबाबदारी त्यांच्यावर त्यांनी दिलेली आहे. तो प्रत्येक पक्षाचा स्वतंत्र विषय आहे, पक्ष त्यांच्यावर जबाबदारी देऊ शकतो, यामध्ये आम्हाला काही प्रॉब्लेम आहे?
आता सफल होईल का त्यांच्या ज्या पद्धतीने जबाबदारी दिली आहे? पाहायला गेलं तर जनता दरबार दोन घेताना पाहायला मिळतं भाजपचे, इकडे संजय केळकर असेल, तिकडे वनमंत्री गणेश
हे बघा,
50हून अधिक जागेचं टार्गेट त्यांना देण्यात आलं असं खाजगीत म्हटलं जातं.
नाईक असतात, असे दोन दोन जनता दरबार घेतात, त्यामुळे कुठेतरी आपापसातच त्यांच्यामध्ये मतभेद
तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल ना की दोन दोन जनता दरबार असतात, मी त्याचं काय उत्तर देणार? त्याचं उत्तर तेच देतील.
दोघांवरती आता जिम्मेदारी देण्यात आली आहे म्हणजे दोघांवरच.
शुभेच्छा, महायुती आणखी घट्ट होईल असं मला वाटतं. यांच्यावर जबाबदारी दिल्यामुळे महायुती एकदम घट्ट होईल.
सर, उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे, पुन्हा त्यांनी आता प्रतिवार करण्यात आलेला आहे, कुठेतरी टार्गेट केलं जात आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. आता पुन्हा ते आता दौरा करत आहे आणि लोकांना जे आहे ते विमा नाही मिळाला, कर्ज मुक्त होत नाही, आम्ही कर्ज मुक्त केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, कार्यकर्ते समोर आणून बसवले जातात, शेतकरी म्हणून बसवले जातात, माणसं येत नाहीत म्हणून त्यांना बडबड केली जाते, असाच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे जे काय बोलतात, गेले 4 दिवस एकच ते कॅसेट लावतायत, माझा पक्ष चोरला, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं. शेतकऱ्यांविषयी बोला ना, शेतकऱ्यांसमोर नको ते विषय काय काढतायत? मला नाही वाटत की याचा काही फारसा परिणाम होईल. काहीतरी मी करतोय हे दाखवण्याकरता अशा पद्धतीच्या गोष्टी सुरू आहेत.
त्यांचं म्हणणं घरात बसून मी कर्जमुक्त केलं,
संजय राऊतांची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. सकाळी, आता मी काय म्हणत नाही, त्या एक शब्द आहे, सकाळी रोज सकाळी उठून भुंकण्याची जबाबदारी सध्या त्यांच्यावर आहे.
घरात बसून सुद्धा मी कर्जमुक्त केलं आहे.
त्यांनी मान्य केलं की मी घरात बसलो होतो, त्याबद्दल मी त्यांचं खास करून अभिनंदन करतो.
भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी महापालिकेवरती आरोप केलेला आहे की जे केंद्र आणि राज्य सरकारकडून पैसे आले ते पैसे महापालिकेने कुठे वापरले आहेत ते आतापर्यंत महापालिकेने डेटा नाही दिले.
त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले, विनंती केलेली आहे, एवढे पैसे 3900 कोटी जे आहे ते वापरण्यात आलेले आहे प्रकल्पासाठी अनेक गोष्टीसाठी.
त्यांचा अंदाज चुकीचा आहे. 3900 करोडपेक्षा जास्त पैसे आलेले आहेत. त्यांनी थोडा अभ्यास करावा. अभ्यास करतील आणि महानगरपालिका त्याचं उत्तर देईल.
तर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा मोठा नवीन वाद निर्माण झालेला एक आलेला प्रसंग की काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं बोललेले आहेत ते, काय चुकीचं बोललेले आहेत? केवळ मुस्लिम धार्जिणं धोरण हेच काँग्रेसचं ब्रीद वाक्य आहे. ज्या काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला, ज्या काँग्रेसने वंदे मातरमला विरोध केला, त्यांच्याकडनं आणखी काय अपेक्षा आहेत? रेवंत रेड्डींचं खास करून मी अभिनंदन करेल की त्यांनी काँग्रेसची खरी भूमिका लोकांसमोर मांडलेली आहे.
तर विखे पाटीलने देखील असं सांगितलं की सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि कर्जबाजारी व्हायचं, नंतर कर्ज माफीची मागणी करायची, असंच चालतं.
विखे पाटील हे सहकार महर्षी म्हणून म्हटलं जातं, त्यांचं संपूर्ण घराणं. ते जर त्यांनी अभ्यास करून ह्या गोष्टी बोलल्या असतील, त्यांना जर तुम्ही अधिक जर विचारलं तर ते त्या संदर्भात आपल्याला आणखी माहिती देतील.
मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांनी मला मारण्यासाठी 2 कोटी रुपयाची सुपारी जी आहे ती देण्यात आली होती त्यांना. नेमकं तुम्हाला काय वाटतं अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील?
अशा पद्धतीने जर मनोज जरांगेच्या बाबतीत जर घडत असेल, त्याची चौकशी होणार आहे, चौकशी नेमलेली आहे आणि असं जर असेल तर ते चुकीचं आहे. एक सामाजिक चळवळीतला नेता अशा पद्धतीने जर काम करत असेल आणि अशा पद्धतीने जर काही घडत असेल तर ते चुकीचं आहे.
सर, गोपीचंद पडळकर यांनी सवाल उपस्थित केला, 2026 मध्ये शरद पवार कुठून निवडून येणार? गोपीचंद पडळकर यांचा सवाल आहे. केवळ 10 आमदारांवर राज्यसभा जिंकता येत नाही.
गोपीचंद पडळकरांच्या प्रश्नाला उत्तर मी द्यावं एवढी वाईट परिस्थिती माझ्यावर अजून आलेली नाही आहे. तुम्ही त्यांनाच विचारा ना का त्यांनी काय म्हटलेलं आहे ते.
तर महानगरपालिकेच्या निवडणुका आता लागणार आहेत, त्या अगोदर आता नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या आहेत, त्यामुळे अंबरनाथ, बदलापूर असेल या ठिकाणी पाहायला मिळते युतीची संकेत देणारं आता समोर आलेलं आहे.
महायुती म्हणून आमची लढण्याची तयारी आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ आहे, त्याचबरोबर बदलापूर आहे, शहापूर नगरपालिका आहे. या ज्या काही गोष्टी असतील आम्ही युती म्हणून लढण्यास तयार आहे, हे आमच्या पक्षनेत्यांनी पण जाहीर केलेलं आहे.
भाजपमध्ये देखील सांगण्यात आलं की भिवंडीमध्ये देखील युती व्हावी शिवसेना.
भिवंडीमध्ये सुद्धा युती करण्याची आमची तयारी आहे. भिवंडी जिल्हा परिषद पंचायत समिती अजून निवडणुका जाहीर नाही झालेल्या आहेत, पण युती म्हणून ठाणा असेल, पालघर असेल, आम्ही लढण्याची आमची तयारी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही लढण्याची तयारी आहे.
मुंबईनंतर ठाण्यामध्ये महापौर कशा प्रकारचा असणार?
महापौर भगव्या विचारसरणीचा असेल, या महापालिकेवरती भगवा फडकणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.